भगताचा पाठीराखा गरिबाचा वाली, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली देवा, अरे देवा देवा. हे जर चांगलं असतं ना तर लोक वेळ झाले असते. काय सांगू आता? विठाला, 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 विठाला. पण याच्यामध्ये आमच्या दादाचा पण दोष नाही. त्यांना व्होल्टेज कमी पडायला लागले, ती बिचारी काय करणार आहे? नाही तर साहित्य चांगलं आहे, सगळं चांगलं आहे, पण व्होल्टेज कमी पडतंय आणि म्हणून तो प्रॉब्लेम आहे. आता माझंच नशीब तसं आहे तर ते तरी काय करतील? विठाला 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 विठाला. म्हणून आजचे आनंद की जय हो आमचे वाजवा. याचा अर्थ असा आहे की आपण सुंदर आहात. हा? स्वतःला तुम्ही वाईट का बरं म्हणून घ्या, तुम्ही जोरात टाळ्या वाजवा त्यामुळे. विठाला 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 विठाला. आज गायक चांगले, आज वादक चांगले, आमचे माने भाऊ यांचे चिरंजीव आहेत. हा, सुंदर वाजवत आहेत. इकडं तबलजी पण अतिशय सुंदर आहेत. हा, गाणारे पण चांगले आहेत, गायक चांगले आहेत, वादक चांगले आहेत, माईक सिस्टम सुंदर आहे, आपण सर्वजण चांगले आहात. आता सगळे चांगले आहेत. मग मी काय अडपाट आहे का? मी सुद्धा छान आहे. म्हणून खऱ्या अर्थानं मला माने भाऊनी 450 किलोमीटरवरून देखील कार्यक्रम आचरण केलंय. विठाला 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 विठाला. अतिशय ज्यांनी सुरुवातीला विना घेतला होता आमचे हरिभक्त परायण महेश महाराज फार सुंदर गायले. सर तसं सुंदर गाणारे आहेत, यांच्याकडे पाहून असं वाटत नाही की तुम्ही एवढं सुंदर गाऊ शकता म्हणून. हा? हा? कारण साधी माणसं आहेत बघा तुम्ही. त्याचं कारण माणसाच्या रंगावरती माणसाच्या कपड्यावरती जाऊ नका. हा, बरोबर ना? कधी कधी माणसाचे कपडे हे मळकट असतात, हा, पण माणसं विद्वान असतात. हे एवढे वयाची माणसं आहेत पण किती सुंदर आनंद घेतायत ना. हा, नाचतायत. हे बाबाचं तर काय वय आहे बघा तुम्ही. हा, पण या वयात सुद्धा तरणा भाग्यवंत हरी कीर्तनात.
नटे हरी कीर्तनात.
अरे इथे वृद्ध होती तरणे रे, एवढी ताकद माझ्या भगवान परमात्म्याची आहे, नोहे नोहे भजनाची आहे. आमच्या मगाशी रूम मध्ये आमच्या पत्रकार भगिनीने मला प्रश्न केला की महाराज तुम्ही एवढा मोठा प्रवास करून आलात पण तुमच्या चेहऱ्यावर अजिबात थकवा दिसत नाहीये, काय कारण असेल? तर मी आता पुन्हा एकदा त्याचं कारण सांगतो, ही भजनाची ताकद. हा, आणि जो व्यक्ती भजनामध्ये आहे ना तो माझ्या मनाला लागो छंद छंद, माझ्या मना लागो छंद छंद,
माझ्या मना लागो छंद छंद, माझ्या मना लागो छंद.
ओ नित्य गोविंद गोविंद, नित्य गोविंद गोविंद, माझ्या मना लागो छंद छंद, माझ्या मना लागो छंद.
नित्य गोविंद गोविंद, नित्य गोविंद गोविंद, माझ्या मना लागो छंद छंद, माझ्या मना लागो छंद.
तुम्ही झोपा सगळे, टाळ्या वाजवा की जरा. ही ताकद भजनाची आहे मायबाप. चला, अतिशय सुंदर अभंग आहे. या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु श्री संत तुकोबाराय म्हणतात की आम्ही त्या संतांच्या पायावरती विश्वास ठेवला. आता संतांच्याच पायावरती विश्वास का ठेवायचा, याला काही कारण आहे. मी तर सांगेल, या जगाच्या पाठीवरती जो जीव जन्माला आला तो प्रत्येक जीव कुणावर ना कुणावरती विश्वास ठेवतो. हा. जो माणूस जन्माला आलाय त्याचा कुणावर ना कुणावर तरी विश्वास 100%. हा. असा एकही माणूस नाहीये की त्याचा कुणावरती विश्वास नाही. हा फरक मात्र एवढा आहे, काहींचा माझ्यावरती विश्वास असेल, पण एखादी वेळेस काहींचा माझ्यावरती विश्वास नसेल, पण विश्वास कुठं ना कुठेतरी आहे मात्र निश्चित. बघा, आईचा आपल्या लेकरावरती विश्वास आहे, पत्नीचा आपल्या पतीवरती विश्वास आहे, पतीचा सुद्धा पत्नीवरती विश्वास आहे. दोघांचा विश्वास जर खऱ्या अर्थानं दृढ असेल तर मला असं वाटतं संसारात कडील लागतो. जर विश्वास नसेल तर मग काय काय होतं हे मला सांगायची गरज नाही. पतीचा हा पत्नीवरती विश्वास आहे, पत्नीचा हा पतीवरती विश्वास आहे, लेकराचा आपल्या बापावरती विश्वास आहे आणि त्या लेकराचा बापाचा आपल्या लेकरावरती विश्वास आहे. बघा तुम्ही आता वाजू नका, ते कमी जास्त आहे जरा स्वरामध्ये. फक्त माझं आता ऐका तुम्ही 2 तास. हा? काय चाललं होतं? कीर्तन चाललं होतं. विठाला विठाला विठाला. हो. आपण इथे सर्वजण जमला, इथं प्रत्येक आलेला व्यक्ती मला असं वाटतं यातला एकही ब्रह्मचारी नसेल.
का आहे कोणी संन्यासी कोणी आहे का? नाहीये. याचा अर्थ प्रत्येकाला मूलबाल आहे. बघा, सगळ्यांच्या जीवनामध्ये लहानपण हे सगळ्यांचंच होऊन गेलंय. आपला जर मुलगा असेल छोटा तर बघा, आपण त्या लेकराला कधी कधी कडेवरती घेतो आणि घेता घेता कधी कधी असं उंच त्या ठिकाणी वरती वाऱ्यावरती फेकतो आणि त्याला असा आपण अलगद झेलतो ना. बघा, तुम्ही चित्र डोळ्यासमोर आणा. माता वर्ग जरी असतील तर त्या सुद्धा ह्या प्रक्रियेतून त्या ठिकाणी प्रत्येक जण गेलेला आहे. माणूस सुद्धा या सगळ्या प्रक्रियेमधून गेलेला आहे. जर एखादी वेळेस एखादा उंची टेकडी असेल किंवा एखादी झोपडी असेल किंवा एखादी भिंत असेल, त्या भिंतीवरती आपल्या मुलाला आपण ठेवतो आणि ठेवल्यानंतर खालून त्या लेकराला आपण अशी साथ घालतो, हाक मारतो की वरून उडी मार. बघा, ज्या वेळेस आपला बाप त्या लेकराला वरून उडी मार म्हणतो त्यावेळेस ते लेकरू कुठल्याही प्रकारचा विचार न करता वरून तो डायरेक्ट आपल्या बापाच्या अंगावरती उडी मारतो. मला सांगायचं काय, कधी तो विचार करत नाही की माझा हात तुटेल, माझा पाय तुटेल, मला काही इजा होईल का. अरे कुठल्याही प्रकारचा विचार न करता आपल्या बापाच्या अंगावरती सर्वस्व भार झोकून देतो आणि खाली उडी मारतो. याचा अर्थ असा आहे की ते लेकरू आपल्या बापावरती एवढा विश्वास ठेवतो की त्याला माहिती आहे की माझा बाप मला कधीच जमिनीवरती कोसळू देणार नाही आणि त्याच्यावरती एवढा विश्वास आहे की मला कधीच खऱ्या अर्थाने कुठली जखम होणार नाही. मला सांगायचं काय आहे, याचा अर्थ असा आहे की त्या लेकराचा आपल्या बापावरती तेवढा विश्वास. विठाला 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 विठाला. तसं संतांचा देवावरती विश्वास आहे, देवाचा देखील संतांवरती विश्वास आहे. विश्वासाशिवाय काही होत नाही मायबाप. विश्वास तो करी स्वामी वरी सत्ता. विश्वासाशिवाय काही होत नाही. हा, तुम्ही इथं आलायत ना, तुम्हाला विश्वास आहे की या धर्मसभा मंडपामध्ये बसल्यानंतर आमचं दुःख हलकं होणार आहे. नोहे नोहे जे संसारिक दुःख आम्ही आमच्या जीवनामध्ये भोगतोय ना, या धर्मसभा मंडपामध्ये आल्यानंतर काहीतरी प्रेरणा मिळेल, काहीतरी चालना मिळेल आणि आमचं अंतःकरण हलकं होईल. इथं तुम्ही आलात याचा अर्थ असा आहे तुमचा संप्रदायावरती तेवढा विश्वास आहे. विठाला विठाला विठाला. हो गायक मंडळी हो, थोडस मला समजून घ्या. माईक आपले आपले बंद ठेवा, म्हणजे तुम्ही ज्या चाली भोगतायत ना त्या माझ्या कानापर्यंत येणार नाही. तर तुम्ही माईक जवळ गुंगुंग करतात, मला तिथपर्यंत ऐकू येते. विठाला विठाला विठाला.
विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
बघा, संतांचा देवावरती विश्वास आहे. किती विश्वास आहे? तुकोबरा म्हणतात, देह जावो अथवा राहो, पांडुरंगी दृढ भाव, चरण न सोडी सर्वथा. बघा तुम्ही, एवढा विश्वास आहे. महाराज, पाठीमाग कोरोनाचा काळ होऊन गेला. या कोरोनाच्या काळामध्ये अनेक माळकऱ्यांनी माळा काढल्या. काय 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 काय? हा.